रोहित शर्मा हे महाराष्ट्रामध्ये असले नाही तर पण इंडियाच्या टीमचे ते प्रमुख आहेत. या बाबतीत तुम्ही राजकारण करत असाल तर हे कितपत योग्य आहे? काल मी असं सांगितलं होतं, बीसीसीआयशी मी स्वतः बोलेल, बीसीसीआयशी आमची चर्चा झाली, त्यांचं मत आलं की मुंबईचा कार्यक्रम हा अचानक ठरला आणि मग तिथं बेस्टच्या बसला पोस्टर लावणं असेल, सुशोभीकरण असेल, हे आपल्याला जमणार नव्हतं. त्यामुळे जी बस रेडी होती ती त्यांनी आणली. आमचा विषय तिथे संपला. कारण का खेळाडूंच्या बाबतीत, खेळाच्या बाबतीत राजकारण करायचं नाही, लहानपणीपासून आम्ही शिकलोय. त्यामुळे रोहित शर्मा मोठा खेळाडू आहे, अनेक इतर प्लेअर मोठे खेळाडू आहे. आम्ही कितीही राजकीय दृष्टिकोनातून मोठं असलो तरी जे लोक इंडियाला प्रतिनिधित्व करतात, इंडियाचं खेळाडू म्हणून प्रतिनिधित्व करतात, त्या लोकांसमोर आम्ही सगळे सण छोटेच आहोत. त्यामुळे त्या लोकांच्या मागे आम्हाला पळायला लागलं काय, फोटो काढावे लागलेत काय, आम्ही पहिला फॅन असतो, भारताच्या खेळाडूंचा आम्ही फॅन आहोत, मग राजकीय नेते आहोत. त्यामुळे हे तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे. आणि दुर्दैव असं, त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब या नेत्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे नेहमी नेहमी प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश केलं तर मंत्रीपद शेवटच्या चार महिन्यासाठी तरी मिळेल. मला त्यांना एवढंच सांगायचंय की चार महिन्याचा तुम्ही विचार करा, पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही आणि सामान्य लोक तुम्हाला कधीही मंत्रीपद होण्याची संधी देणार नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की अ, अदानीची गाडी चालवण्यात चालवली जाते आणि त्यामध्ये तुमचं अप्रत्यक्ष तुमच्यावरती निशाणा साधले की अदानीची गाडी तुम्ही चालवता.
अरे फोटो मी टाकले सोशल मीडियावर, आम्ही लपून छपून काहीच करत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये जी एम I D C आणली आहे, आता ठीक आहे त्यात राजकारण होते ती वेगळी गोष्ट, ते एम I D C मध्ये एक खाद्यतेलाचा कारखाना अदानींची जी कंपनी आहे विल्मा, त्या माध्यमातून यावा अशी आमची इच्छा होती. बारामतीला एका सामाजिक कार्यक्रमाला ते आले होते, तिथं विमानतळावर उतरल्यानंतर मी गाडी चालवत होतो, त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी पुढे बसतो. ठीक आहे म्हणलं, मोठा माणूस आहे, बिझनेसमन आहे, आणि त्यांनी माझ्या एम I D C मध्ये मतदारसंघामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर दोन एक हजार लोकांना हाताला काम मिळेल, त्या हेतूतून मी गाडी चालवली. आणि मी स्वतः जर फोटो टाकले असतील तर आम्ही थोडी घाबरतोय. हे नितेश राणे सारखे असे राजकीय छोटी उंची असणारे लोक आमच्याबद्दल काय बोलतील, आम्ही घाबरत नसतो. जे काय आहे ओपन आहे, इंडस्ट्रियलिस्ट हाताला काम मिळालं पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. त्याच्यात इतर ठिकाणी काय चाललंय, मुंबईत काय चाललंय याचा आमचा माझा स्वतः व्यक्तिगत अभ्यास एवढा खास नाही.
दादा, इंदापुरामध्ये बॅनरबाजीवरून राजकारण तापलं. इंदापूरचा भावी आमदार कोण? जर शरद पवार सांगतील तोच आमदार होतो, असं एक बॅनर लागलाय अजित पवार गटाकडून आणि शरद पवार गटाकडून पवार गटाकडून हे बॅनरबाजी होत आहे. काय नक्की तुमची प्रतिक्रिया असेल?
इंदापूरच्या सामान्य जनतेने दिशा दाखवून दिली येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होणार आहे. त्यामुळे पवार साहेब जो कुठला निर्णय घेतील तिथं असणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊन घेतील आणि कुठलाही निर्णय लादला जाणार नाही. त्यामुळे लोकांना विश्वासात घेऊन घेतलेला निर्णय हा कधी पण यशस्वी ठरतो. त्यामुळे तिथं उमेदवार हा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोकांच्या पाठिंब्याने शंभर टक्के निवडून येईल असा आम्हाला विश्वास आहे.
पोस्टर पर टीम इंडिया के फोटो भी
हमारा कहना है, अगर maharashtra के विधानसभा में इंडिया की टीम को इनवाइट किया जा रहा है तो इस तरीके के पोस्टर ये उचित नहीं है. ये तीन नेताओं ने वर्ल्ड कप हमको नहीं जिताया, हमको वर्ल्ड कप इंडियन टीम ने जिताया. वर्ल्ड कप के टीम को अगर हम बुला रहे इंडियन टीम को, तो यहाँ पे सब पक्ष के, सब मतदार संघ के प्रतिनिधि है. हम लाखों लोगों से चुन के आते हैं. यहाँ पे इंडिया टीम को स्वागत करने के लिए राजनीति क्यों चाहिए? तो हमारा कहना है, यहाँ पे इस तरीके के पोस्टर लगने के बजाय इंडियन टीम के सिर्फ पोस्टर लगाओ और नीचे सब एम एल ए ऐसा नाम उल्लेख करो, क्योंकि यहाँ पे राजनीति नहीं लानी चाहिए. लेकिन यह सरकार है, उनको सिर्फ पोस्टरबाजी समझ में आती है, इस तरीके के पोस्टर वो लगाते. और दूसरी बात, जो लाडली बहना योजना राज्य सरकार ने मध्य प्रदेश की जो कॉपी की है, उसमें भी अगर आप देखें उनके फॉर्म पे मोदी साहब का है, सी एम साहब का है, तीन नेताओं का नीचे पोस्टर है. अभी इस तरीके से आप अगर फॉर्म पे भी वहां पे एडवर्टाइजमेंट कर रहे हो, मतलब that means इसका कहना यही है कि आपको सिर्फ जाहिरातबाजी करना है, आपको लोगों के हित में निर्णय नहीं लेना. और यहाँ पे तो इंडिया के बारे में बात करते हुए इन तीनों का फोटो लगा है, लेकिन विराट कोहली या रोहित शर्मा जो जिन्होंने वर्ल्ड कप जीता है उनका फोटो नहीं. मतलब हंसने की चीज है. अभी हम रिक्वेस्ट करेंगे अध्यक्ष महोदय को कि ये सब पोस्टर हटा के सिर्फ इंडियन टीम का पोस्टर लगा दिया जाए. अभी ये महंगाई है सब जगह, अगर आप देखो तो लोगों को रहना कैसा है, उनका खर्चा जो है वो बढ़ते जा रहा है. उस बारे में इस सरकार ने कोई भी कुछ नहीं किया. किसी को नौकरी मिले, किसानों को न्याय मिले, जो मध्यम वर्गीय है उनको कुछ पॉलिसीज अगर हम ला सके, इस बारे में इस सरकार में कुछ बात नहीं हो रही. अभी सिलेंडर आप तीन मुफ्त में दे रहे हो, that means जो मोदी सरकार है उन्होंने उन, उन्होंने जो सिलेंडर महंगा किया है वो आप सपोर्ट कर रहे हो कि ये भाजपा का सरकार कह रहा है कि मोदी साहब ने सिलेंडर महंगा किया है और वो हमको अफोर्डेबल नहीं है, इसीलिए हम तीन अधिक सिलेंडर वहां पे फ्री में दे रहे हैं. मतलब कहाँ पे तो मोदी साहब को ये भाजपा सरकार काउंटर कर रहा है, ऐसा हम सबका कहना.